महाराष्ट्र पर्व न्यूज बातमी सर्वांच्या विश्वासाची दोन ऑक्टोबर रोजी प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटनेने विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन केले होते सदर आंदोलनाची दखल घेऊन आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिव्यांग बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी काल तीन ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालय सांगोले ते तहसील कार्यालय सांगोला नगरपरिषद पंचायत समिती आणि पोलीस स्टेशन यांचे प्रमुख अधिकारी व दिव्यांग बांधव यांची संयुक्त बैठक आयोजित केली होती यावेळी उपस्थित सर्व कार्यालय प्रमुखांना दिव्यांग बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य द्यावे अशा सूचना आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिल्या तसेच दिव्यांग बांधवांचा प्रश्नही मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं त्यासाठी लागणारा निधी अजिबात कमी पडू देणार नाही अशी ग्वाही आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली सर्वप्रथम प्रहार दिव्यांग क्रांतीचे तालुकाध्यक्ष सतीश दीडवाग यांनी दिव्यांग बांधवांना स्वतंत्र शिधापत्रिका ग्रामपंचायतींनी पाच टक्के निधी खर्च करा करावा आणि इतर समस्या सांगितल्या त्यावर आमदार शहाजीबापू पाटील यांनी संबंधित अधिकारी यांना दिव्यांग बांधवांच्या कोणत्याही प्रकारच्या अडचणी असल्यास त्या प्राधान्यानं सोडवाव्यात अशा सूचना दिल्या सदर बैठकीस तहसीलदार संतोष कनसे निवासी नायब तहसीलदार सोमनाथ साळुंके मुख्याधिकारी सुधीर गवळी गटविकास अधिकारी कुलकर्णी पंचायत समिती अधिकारी फुले पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्यासह प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष नवीन पठाण दादा खडतरे बापू इंगोले यांच्यासह शिवसेना विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख उद्योगपती आनंद घोंगडे मागासवर्गीय सेलचे तालुकाध्यक्ष दीपक ऐवळे बहुजन नेते बापूसाहेब ठोकळे संतोष खडतरे या प्रमुखांसह दिव्यांग बांधव तहसील कार्यालयात आयोजित केलेल्या बैठकीसाठी उपस्थित होते उपस्थित दिव्यांग बांधवांचे प्रश्न तातडीनं सोडवण्यात येणार असल्याने दिव्यांग बांधवांकडून शहाजी बापू पाटील यांचे आभार व्यक्त करण्यात आले